मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी महायुतीकडून उमेदवारीकरिता जोरदार मोर्चे बांधणी केली.
मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरमध्ये युवकांची मोठी फळी उभी केली आहे. मार्ग फाउंडेशनच्या पन्नासपेक्षा जास्त शाखांची सुरुवात त्यांनी विविध गावात आणि शहरात केली. त्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यात देखील त्यांची संघटना अग्रेसर राहिली. याचीच दखल घेत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांकडून त्यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांची तटस्थ राहण्याची भूमिका त्यांच्यासाठी फायदेशीर ठरल्याचं दिसून येतं. भाजप नवीन पर्यायाच्या शोधात असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. याच संधीचा फायदा घेत संतोष पवार यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केल्याचं समजतं. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि भाजपमधील वजनदार नेते गिरीश महाजन यांच्यासमवेत त्यांची बैठक झाल्याचं समजतं. वरिष्ठांच्या आदेशावरूनच त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झाले असून प्रत्येक गावात त्यांची टीम पोहोचली आहे. योग्य वेळी ती त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे येऊन काम करताना दिसेल असं जाणकारांचं म्हणणं आहे.